ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकार आज काम करतंय आणि ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला फक्त गाजरांची खैरात देण्याचं काम केलंय आणि आज जर आपण विचारलं तर त्यांना त्या आश्वासनांचा विसर पडलेला आहे. त्यांचे वक्तव्य जर आपण बघितले तर त्यांना आम्ही हे आश्वासन दिलंच नव्हतं, आम्ही हे सांगितलंच नव्हतं, अशी त्यांची वक्तव्य आहेत आणि त्यासाठी आम्ही या तिघांना आज गाजरांचा हार घालणार आहे. आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जी गाजरं दिली आहेत त्याच गाजरांनी या तिघांचा मी सत्कार करणार आहे. ह्या गाजरांना बघून तरी त्यांच्या आश्वासनांची त्यांना आठवण होईल. जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत त्यातल्या काही आश्वासनांची मी या आपल्या माध्यमातून आठवण करून देते. त्यांचं पहिलं गाजर होतं हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे त्यांनी दिलेलं आश्वासन, पण याची लगेच सरकारला विसर पडला आणि हे अजितदादांचं स्टेटमेंट तुमच्याच मीडियाच्या मध्ये छापून आलेलं होतं की हे आश्वासन मी दिलं होतं का, म्हणजे दिलेल्या आश्वासनांचा पडलेला विसर त्याचं हे उत्तम उदाहरण. आज राज्यातले सगळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत, हवालदिल झालेले आहेत, कर्जमाफीची सरकारकडनं अपेक्षेने वाट बघत आहेत. आज हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणं होणारं राज्य जर कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आत्महत्या करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारने जे कर्जमाफीचं गाजर दिलेलं होतं ते या अधिवेशनामध्ये त्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आणि आम्ही सरकारला त्या बाबतीमध्ये आठवणी करून देतोय. दुसरं गाजर होतं हमी भाव देण्याचं. सरकारच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या घोषणाचे पत्रक पण आणलेले आहेत, कारण त्यांना विसर पडतो की हे आमचं नव्हतंच, आम्ही कधी आश्वासन दिलेलंच नाही. म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे जाहीरनामे होते त्याचे हे फोटोज आहेत की हे तुमचेच आश्वासन आहेत की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतीला हमी भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं, देतायत का तुम्ही? तर नाहीच, कारण सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ असं आश्वासन सरकारने दिलं होतं आणि आज शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जवळ फक्त साडेचार हजार रुपये भाव मिळतोय. तुरीच्या तुरीला हमी भाव आठ हजार रुपयापर्यंत आम्ही देऊ असं सांगितलं होतं, पण खरोखर आज बाजारामध्ये तूर ही सात हजार रुपयांपेक्षाही कमी भावात विकावी लागते शेतकऱ्यांना. कापसाची परिस्थिती तर सगळ्यातच बिकट आहे. कापसाला गेल्या दोन तीन वर्षामध्ये भावच मिळालेला नाहीये, म्हणून या वर्षी जर आपण कापूस लागवडीचा डेटा जर काढला महाराष्ट्रातला तर कापूस लागवड ही शेतकऱ्यांनी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना सरकारवर विश्वास नाहीये की त्यांना त्यांनी पिकवलेल्या कापसाला सरकार योग्य तो भाव देईल असा त्यांना विश्वास नाही, त्यामुळे लागवडच केलेली नाहीये यावर्षी. तिसरं गाजर सरकारच्या माध्यमातून दिलं होतं ते अत्यावश्यक वस्तूंच्या किमतीवर सरकार आळा घालणार, म्हणजे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा अत्यावश्यक वस्तू आहेत त्यांच्या किमतींवरती सरकार आळा घालणारचं आश्वासन दिलं होतं. पण आपण आज बघितलं असेल तर बी बियाणांच्या ज्या किमती आहेत, खतांच्या ज्या किमती आहेत त्या सरकारच्या माध्यमातून वाढवण्याचं काम सरकारने केलंय. हे बीटी बियाणांच्या किमतीमध्ये झालेली वाढ, त्याचा हा जी आर आहे. बरेचसे जी आर मला इथे दाखवता येतील, पण वेळेअभावी मी हा एक जी आर दाखवते की जिथे बीटी बियाणांची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते तिथे जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपयांनी प्रति बॅगच्या मागे भाव वाढवण्यात आलेले आहेत.